नमस्कार. दिवाळीच्या ताटामध्ये भरगच्च असं ताट दिसण्यासाठी जो पदार्थ आपण करतो तो म्हणजे करंजी. आणि खरोखरच खूप सुंदर असं गेटअप येतो आपल्या त्या फराळाच्या थाळीला. तर अशीच सुंदर अशी करंजी बनवण्यासाठी आपण आज करंजी साच्यामध्ये कापण्यापासून ते त्याचं सारण कसं बनवायचं, तसंच त्याचं पीठ कसं मळायचं, हे सगळं आपण आज पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. खूप वेळ लागतो करंजी बनवायला, पण करंजी केल्याशिवाय दिवाळी आपली होऊ शकत नाही. किती क्रिस्पी बनली आहे बघा, खूप सुंदर अशी बनलेली आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला छोट्या मोठ्या टिप्स याच्यामध्ये कळणार आहेत. तर सर्वप्रथम आपण काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे ते पाहून घेऊयात. इथे मी रवा घेतला आहे एक वाटी, जी आमटीची वाटी असते आपली, आणि त्याच्या दुप्पट आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. पिठी साखर एक वाटी घेतलेली आहे, मनुका घेतलेले आहेत, तसंच ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मिक्स, आणि इथे एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ, पांढरे तीळ आपण घेतलेले आहेत, आणि एक चमचा आपण इथे वेलची पावडर घेतलेली आहे. आणखीन काही जिन्नस छोट्या प्रमाणात लागणार असतील तर ते आपण व्हिडिओमध्ये कृती करताना पाहणारच आहोत. तर आपले हे सगळे जिन्नस रेडी आहेत. तसंच पीठ मळण्यासाठी म्हणजे क करंजीचं जे आवरण आहे ते बनवण्यासाठी आपण इथे दोन वाट्या मैदा घेतला आहे, तसंच दोन चमचे आपण बारीक रवा घेतला आहे, तीन मोठे चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण जे आपले सगळे जिन्नस आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे. कढई तापत ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये तूप घेऊन आपण आता सर्वप्रथम रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपण एकदम झिरो नंबरचा असतो तो रवा आपण इथे यूज करणार आहोत. एक वाटी आपण इथे रवा घेतला आहे. एकदम गुलाबी रंग येईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण व्यवस्थित रवा भाजू तेवढीच आपल्या सारणाची चव वाढणार आहे. तर इथे मंद आचेवरच आपण रवा भाजून घ्यायचा आहे. आता अर्धवट आपला रवा भाजून झाला की थोडीशी मध्ये कढईमध्ये जागा करायची आहे आणि तिथे आपण एक चमचा तीळ घेतले होते आणि एक चमचा आपण इथे खसखस घेतलेले आहे, ते भाजून घ्यायचं आहे. तर रवा भाजतानाच त्याच्यामध्ये आपलं हे जिन्नससुद्धा भाजले जातात आणि चांगले व्यवस्थित भाजले जातात, कारण रवा पण गरम असतो आणि कढई पण तापलेली असते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित आपण तेव्हाच भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट घेणार आहोत, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत रव्यासोबतच, ते सुद्धा छान भाजले जातात, क्रिस्पी असं त्याला टेक्स्चर येतं. तर इथे मी चारोळी आणि बदामाचे काप घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट इथे यूज करू शकता. तर हे बघा, सुंदर असं आपलं हे सारण भाजून झालेलं आहे. आपण आता ते एका मोठ्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते थंड करत आपण थोडा वेळ ठेवायचं आहे. खूप सुंदर असं बनलेलं आहे बघा. त्यानंतर आपण दोन वाटी खोबरं घेतलं होतं ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुपाचा वापर केला नाही तरी चालतो. खरपूस असं थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजल्यामुळे काय होतं, पंधरा ते वीस दिवस किंवा महिनाभर आपला हा दिवाळीचा फराळ संपत नाही. तर अशा वेळेला खोबरं वगैरे ह्याला कोमट वास वगैरे येत नाही अशा पद्धतीने भाजल्यामुळे. तर असं आपलं हे सारण आता बनतंय. त्याच्यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर मनुका घेतल्या आहेत आपण मूठभर. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे एक चमचा आणि इथे थोडंसं आपण जायफळ किसून घेणार आहोत. जायफळमुळे आपल्याला गोड पदार्थ खाल्ल्यामुळे त्रास होत नाही, त्यामुळे टाकला जातो. तुम्ही ते काही पदार्थ स्वतःच्या इच्छेनुसार घालू शकता, जसे की जास्तीचे घालू शकता. जसे की तुम्हाला जर पिठी साखर जास्त घालायची असेल गोडासाठी तर ती तुम्ही तशीसुद्धा वापरू शकता. तुम्हाला ड्रायफ्रूट जर जास्तीचे घालायचे असेल ते तुम तुम्ही घालू शकता. आता इथे आपण एकदम चिमूटभर असं मीठ टाकलं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ थोडंसं आपण टाकलं तर त्याची चव आणखीन वाढत असते. तर असं आपलं हे सारण व्यवस्थित तयार झालं आहे. हे सारण आपलं महिनाभर अगदी व्यवस्थित टिकतं. तर यानंतर आपण जे आपलं आवरण असतं करंजीचं त्याचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण दोन वाट्या इथे मैद्याचं पीठ घेतलं आहे, म्हणजे जवळपास आपण हे इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे. तसंच दोन चमचे आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण मीठ घेतलं. ते सगळं एकत्र करून दोन ते तीन चमच्यांचं आपण मोहन करून घ्यायचं आहे. कडकडीत असं तेल गरम करून ते आपण पिठावर ओतायचं आहे आणि अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे आधी आपण चमच्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर अशा प्रकारे जे आपलं मोहन आहे तेलाचं ते व्यवस्थित आपण पिठाला चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप आपण फॉलो करायची आहे. या छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या फॉलो करा. आता ही आपली अशी मूठ वळली जाते तर आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन पिठाचा गोळा मऊसर असा आपण मळून घेणार आहोत.
तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या अंदाजाने घेऊन पीठ मळा. मला इथे अर्धा ग्लास पाणी पीठ मळण्यासाठी लागलं होतं. तर हे बघा, थोडं थोडं आपण आधी सुरुवातीला पाणी घ्यायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. एकदम आपण पाणी जास्त प्रमाणात ओतायचं नाही आहे, त्यामुळे आपलं पीठ पातळसुद्धा होऊ शकतं. तर हे बघा, हा गोळा आपला आता मऊसर असा बनला आहे. त्याला आपण आता अर्ध्या तासासाठी रेस्ट करून द्यायचा आहे. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. या प्रोसिजरमुळे काय होतं, आपण जो रवा वापरलेला आहे मैद्यामध्ये तो चांगला फुलला जातो आणि आपली जी करंजीचं आवरण आहे ते अगदी क्रिस्पी बनतं व्यवस्थित एकदम, आणि त्याची टेस्टसुद्धा रव्यामुळे आणखीन चांगली बनते. तर पुन्हा एकदा आपण थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्याला एकसंध करायचं आहे व्यवस्थित. आता ह्याचे आपण सुपारीच्या आकाराचे इथे गोळे बनवून घेऊयात, किंवा तुम्हाला छोटी मोठी कुठल्या आकाराची करायची असेल करंजी त्याप्रमाणे तुम्ही इथे गोळे तयार करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण पाच ते सहा एवढेच आपण करून घ्यायचे आहेत, कारण करंजीचं जे पीठ असतं मैद्याचं असतं, जर त्याला वारा लागला तर त्याचं आवरण असतं ते लगेचच सुकलं जातं. त्याच्यामुळे आपण थोड्या थोड्या करंज्या इथे करून घ्यायच्या आहेत. आधी आपण लाट्या करून घ्यायच्या, दहा एक लाट्या आपण सुरुवातीला करून तेवढ्याच कापून करंज्यांचं आपण सारण भरून करंज्या तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतर त्यांना आपण एक फडकं वगैरे घ्यायचं ओलसर करून आणि ते त्याच्यावरती टाकून घ्यायचं. जर जास्त प्रमाणात आपल्याला करून ठेवायचे असतील तर, जर तुम्ही दहा ते पंधरा एकदा करून लगेच तळणार असाल तर ह्या पटापट होतात आणि पटकन तुम्हाला ह्या तळल्या गेल्या की ते व्यवस्थित तळल्या पण जातात, त्यांना छान गोल्डन कलर येतो व्यवस्थित. तर हे बघा, आपली ही लाटी लाटून झालेली आहे. आता आपण साच्यामध्ये कशी करंजी कापून घ्यायची आहे ते आपण पाहणार आहोत. इथे सुरुवातीला ही लाटी आपण अशी ठेवायची, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात सारण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जी टोकेरी बाजू असते काटेरी, त्याला आपण एक बोट पाण्याचं लावून घ्यायचं आणि खालची बाजू जी आपली असते ती वरती आपण करंजीची घेऊन अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. या प्रोसिजरमुळे काय होतं की आपली जी करंजी असते ती पूर्ण व्यवस्थित पॅक होते आणि तेलात गेल्यानंतर ती फुटत नाही आणि आपलं तेल खराब होत नाही. तर ही पद्धत खूप छान आहे. एकसारख्या अशा आपल्या करंज्या बनवून तयार होतात.
तुम्ही इथे चिरणीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता, पण त्या छोट्या मोठ्या आकाराच्या बनतात, त्यामुळे मी नेहमीच दिवाळीमध्ये अशा साच्यावरती कापूनच करंज्या बनवत असते. तर हे बघा, आपलं जे तेल होतं ते आपण जास्त गरम कडकडीत करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण मंद आच करून असे हलक्या हलक्या हाताने फ्राय करून घेणार आहोत करंज्या. त्यांना जास्त आपण दाबायचं वगैरे नाही आहे, त्या आपोआप फुलून वरती येतात. तुम्ही बघू शकता दोन्ही पार्ट असे एकदम वरती येऊन त्या टम्म अशा फुगलेल्या आहेत बघा. याचा अर्थ आपली जी करंजी आहे ती व्यवस्थित क्रिस्पी होणार आहे. त्याला गोल्डन कलर येईपर्यंत मंद आचेवरच आपण तळून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती आपण कुठलाही दिवाळीचा पदार्थ कधीच तळायचा नाही, कारण तो वरनं तर आपल्याला शिजल्यासारखा तळल्यासारखा दिसतो, पण तो आतून पूर्ण कच्चा पण राहतो आणि त्याची चव संपूर्ण बदलते. आपल्याला पाहिजे तसा पदार्थ तयार होत नाही. त्यामुळे जास्त वेळ घेऊन आपण दिवाळीचे पदार्थ बनवले तर ते जास्त दिवस टिकतात सुद्धा आणि तेवढेच ते सुंदर चविष्ट सुद्धा बनतात. तर हे बघा, गोल्डन कलरवरती आपली करंजी तयार झाली आहे तळून. आता आपण या काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण आणखीन सुद्धा इथे तळून घेतलेल्या आहेत करंज्या. तर तुम्हाला मी इथे दाखवते, करंजीचा आवाज तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी बनलेले आहे. तर या दिवाळीमध्ये अशा प्र पद्धतीने करंजी नक्की करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही ह्या पद्धतीने बनवता का ते. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तसंच आपल्या चॅनलवरती दिवाळीचे पदार्थ आपण पोस्ट केलेले आहेत ते सुद्धा नक्की पहा. त्याच्यामध्ये नवीन नवीन अशा रेसिपी आपण दिवाळीतल्या दाखवल्या आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद.